हॅलो गाईज, कसे आहात? होप सो मजेत असाल. बट मी मजेत नाही आहे, कारण माझ्याकडून जी चूक झाली आहे ती तुम्ही करू नका हे सांगायचं, यासाठी मी हा व्लॉग बनवते आहे. माझा संजीवनी नावानीच एक चॅनल होतं आणि गेले वर्षभर मी त्याच्यावर व्लॉगिंग करत होते, बरेच व्हिडिओ पोस्ट केले आणि काल एक छोटीशी चूक झाली 2 दिवसापूर्वी माझ्याकडून, की मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्याच्यामागे कॉपीराईट लागलं होतं आणि त्या दिवशी मी ज्या दिवशी व्हिडिओ पोस्ट केला त्याच्यानंतर मी काय नेट ओपनच केलं नाही. दुसऱ्या दिवशी मी 12:30 झाले, मी माझी घरातली कामच करत राहिले. मी हाऊसवाईफ आहे, सो मला घरात सकाळी 6:30 वाजल्यापासून 12:30पर्यंत माझं फुल रुटीन पॅक असतं. त्याच्यामुळे मी काही नेटच ओपन नाही केलं आणि माझं नेट कधी ओपन होतं 12:30च्या नंतर, की माझी सगळी कामं झाली की मग मी व्हिडिओजला वगैरे बसायचे किंवा एडिटिंग वगैरे जे काय असेल ते तेव्हाच करायचे, पोस्ट करायची असेल रील कुठली किंवा व्लॉग, तर मी माझं ते तेव्हा काम करायचे. सो मी त्या दिवशी तसंच झालं, माझं 12:30 नंतर 12:30 झाले आणि मी मग फक्त माळा साफ करायला घेतला होता. म्हटलं आता लवकरच गणपती येत आहेत तर थोडीफार घरातली साफसफाई पण करून घ्यावी. हे करत असताना मला फक्त फोन येत होते घरातून, म्हणजे मिस्टरांचा आला, मी पोचलो, आणि मग आईचा आला आणि आम्ही बोललो. जस्ट बोलल्यानंतर मी नेट ओपन केलंच नाही, ऑन केलंच नाही. आणि झालं असं की त्या मी जी व्हिडिओ मी पोस्ट केली होती त्या व्हिडिओला कॉपीराईट आलं होतं आणि ते मला मेल ज्या दिवशी मी पोस्ट केला 10:30 त्याच्यानंतर तो मेल आला होता आणि मी चेकच नाही केला. मी ना त्या दिवशी 10:30 नंतर पोस्ट म्हणजे केल्यानंतर मी नेट ओपन केलं किंवा चालू करून मी काहीच बघितलं नाही मोबाईल. सो असं झालं. आणि मुलीची माझी शाळा सकाळची असते, त्याच्यामुळं 10:30 नंतरच मग मी त्या दिवशी म्हटलं व्हिडिओ मी त्या आदल्या दिवशी पोस्ट केला, त्यामुळं मग मी झोपून गेले. झालं असं, त्या दिवशी मेल आला होता की ती व्हिडिओ डिलीट करा म्हणून. मी ती व्हिडिओ डिलीट त्या दिवशी नाही केली, कारण मी पाहिलंच नव्हतं, तर मी पोस्ट म्हणजे व्हिडिओ कशी डिलीट करणार. दुसऱ्या दिवशी 12:30 होऊन गेले होते, त्याच्यानंतर 2 मला मेल येऊन त्याच्यावर पडले होते मेल, मी पाहिलेच नाही. आणि 1-1:30 वाजता जेवणाच्या आधी मी पडले आणि मोबाईल घेतला. मोबाईल घेतल्यानंतर मी माझं सगळ्यात दिवसाची सुरुवात माझी यूट्यूब चॅनलवरून मी बघायचे व्ह्यूज किती गेले किंवा म्हणजे YT स्टुडिओला वगैरे चेक करायचं की काय कसं. तेव्हा पाहिलं तर YT studio ओपनच होत नाही आहे. हे का होत नाही आहे? म्हणून मग मी यूट्यूबवर गेले. यूट्यूब बघितलं तर यूट्यूब पण माझं त्याच्यावर एरर येत होता. मला खरंच काही कळेना की नेमकं झालं आहे काय. त्याच्यानंतर मी मिस्टरना कॉल केला, म्हटलं तुमच्या मोबाईलवरून तुम्ही चेक करून बघा की नेमका प्रॉब्लेम काय, मला खरंच काही कळत नाही आहे. तर ते मला म्हटले, अरे तुला मेल आला आहे, तू बघितला नाही का, चेक केला नाही का, हे वाईट म्हणजे यूट्यूबला काहीतरी प्रॉब्लेम आला आहे तुझ्या, तू चेक कर. मी मेल बघितला. मेल बघितल्यानंतर मी पूर्ण शॉक झाले की मेल असा होता की मला कॉपीराईट आलं होतं आणि त्याच्यामुळं माझा चॅनल पूर्ण उडवला गेला. एक वर्षभराची जी मेहनत होती ना माझी, ती एका एका व्हिडिओमुळं माझ्या पाण्यात गेली. म्हणजे मी खरंच नाही सांगू शकत. माझे वर्षभरात मी खूप व्हिडिओज केल्या, 1,500पेक्षा जास्त व्हिडिओ झाल्या होत्या आणि आत्ता कुठेतरी माझ्या व्हिडिओजला व्ह्यू येत होता. माझी यूट्यूब फॅमिली आत्ता कुठेतरी 6,000 प्लस पुढे चालली होती आणि खरंच मला खूप वाईट वाटतं आहे की ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासोबतच का देवखेळ खेळतो आहे, मला खरंच नाही कळत आहे की माझं लक्षसुद्धा नाही गेलं की त्या दिवशीच मला झोप आली आणि मी 10:30 नंतर पूर्ण मोबाईल चेक नाही केला. दुसऱ्या दिवशीसुद्धा मला व्हिडिओ मी आदल्या रात्री पोस्ट केली होती, त्याच्यामुळे मला दुसऱ्या दिवशी ऑप्शनच नाही. आणि उलटं मी कामं झाली म्हणून मी माळ्याचं सगळं साफसफाई करायला घेतली आणि मी खरंच मोबाईल नाही पाहिला. आणि जर मी पाहिलं असतं तर आज माझं चॅनल ते असतं. खूप मोठी चूक झाली. आणि पण म्हणतात ना, ज्याच्या डोक्यावर आई-वडिलांचा आशीर्वाद असतो, माझ्या डोक्यावर खरंच माझ्या आई-वडिलांचा खूप आशीर्वाद आहे, माझ्या भावांची साथ आहे, माझ्या नवऱ्याचं प्रेम आहे, माझी फॅमिली खूप सपोर्टिव्ह, माझ्या खूप प्रत्येक गोष्टीत मला सपोर्ट करतात. कुठे जायचं असेल तर इथे बघ, तुला व्हिडिओला चान्स आहे, तू इथे व्हिडिओ करू शकते, इथे व्लॉगिंग करू शकते, तुला रील करायची असेल तर तू इकडे रील करू शकते, आपल्याला इकडे जायचं आहे. माझ्या नवऱ्याची साथ, माझ्या भावांची साथ, माझ्या आईवडिलांचं खूप म्हणजे सपोर्ट आहे मला, त्यामुळे मी कधीच हारणार नाही. आणि त्यामुळे जर इन केस आज माझं चॅनल गेलं आहे जरी, तरी मला त्यांनी खूप समजवले. 2 दिवस झालं मला खूप रडू येत होतं. म्हणजे माझे मिस्टर पण म्हणले नाही हा व्लॉग तू पोस्ट करू नको, पण मी हा व्लॉग पोस्ट करते का तर माझे बाकीचे जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना हे कळलं पाहिजे, यूट्यूबचे जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनी ही चूक करू नये यासाठी मी हा पोस्ट करते. आणि जर कोणाला खरंच छान वाटतं, म्हणजे बाकीच्यांना जर चांगलं वाटतं, जे माझं वाईट चिंततात त्यांना हे छान वाटेल, तर खरंच तुमची ही थोड्या वेळाची काय बोलतात, तुमचा थोड्या वेळाचा आनंद आहे.
एन्जॉय करा. पण माझ्या डोक्यावर माझ्या आईवडिलांची साथ म्हणजे आशीर्वाद आहे, माझ्या नवऱ्याचं प्रेम, माझ्या भावांची साथ आहे. माझ्या भावांचं प्रेम मला खरंच कधी कमी नाही पडणार आणि मी इथून पुढे पण खूप जोमाने जाईल आणि हे चॅनलसुद्धा ग्रोथ करेल नक्कीच. ही माझी गॅरंटी आहे. कारण कसं असतं ना, खूप लोकं असतात जी बाहेर जी समोर हो छान करते छान छान करते, मागून पोक करणारे किंवा टॉन्ट मारणारे असतात. तर तसे बरेच माझ्या लाईफमध्ये आहेत आणि आहेत, मला माहिती आहे. पण माझी जी फॅमिली सपोर्ट करते ना, तर ती खूप बेस्ट आहे. बरेच जण असतात माझे व्हिडिओ बघतात, लाईक नाही करत, सबस्क्राईब काय नाही तिला काय. पण मी खरंच एक दिवशी ते पुन्हा जोमाने करणार आहे. त्यासाठी या व्हिडिओला खूप सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा. आणि हे चॅनल नवीन असणार आहे, ह्याच्यावर देखील आपण ट्रॅव्हलिंग, फूड व्लॉगिंग, जसे माझे आधीचे व्लॉग्स असायचे सेम तसेच आपण व्लॉगिंगला सुरुवात करूया आजपासून. कारण मला आता नाही रडायचं. 2 दिवस खूप झालं, मी खूप कंट्रोल केलं आहे स्वतःला की काय असतं ना, ही एवढी मोठी फॅमिली जमवणं खूप कठीण आहे. कारण मी त्याच्या आधीपासून माझं चॅनल आहे, पण मी खूप जोमाने कधी काम नाही केलं. पण जे हे 6 महिन्यात मी यूट्यूबवर व्हिडिओज करणं, खूप नियमाने व्लॉगिंग करणं, एडिटिंग करण्यात कुठे चूक होती आहे का हे बघत होते. पण माझी एक छोटीशी चूक जी की आज मला खूप मोठं, तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, पुन्हा सुरुवात करणार आहे. आजपासून आपण सुरुवात करूया आणि प्लीज सपोर्ट करा. जसं मला आधीच्या चॅनलवर तुम्ही सपोर्ट केलं तसंच या चॅनलवर सपोर्ट करा. Sanjivani Vlogs या नावाने पुन्हा एकदा आपण व्लॉगिंग करणार आहोत. आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आणि आपण लवकरच एक छानशी सिरीज घेऊन येणार आहोत, तीसुद्धा तुम्ही छान त्या सिरीजला पण प्रेम द्या, प्रतिसाद द्या. आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.